श्री गणेशाय नमः. श्री गणपती बाप्पांना एकदंत असं का म्हणतात नेमकं? त्या पाठीमागची पौराणिक कथा काय? भगवान शंकर आणि माता पार्वती त्यांच्या खोलीत विश्रांती घेत होते. कोणाला येऊ देऊ नका असं सांगितलं तेव्हा परशुरामजी भगवान शंकरांना भेटायला आलते. परंतु गणपती बाप्पांनी भगवान शंकरांना भेटण्यास नकार दिला. हे पाहून परशुराम संतापले. त्यांनी गणपती बाप्पांना लढण्याचं आव्हान दिलं आणि अशा प्रकारे गणाध्यक्ष गणपती बाप्पांना त्यांच्याशी युद्ध करावं लागलं. गणपती बाप्पा आणि परशुराम यांच्यात घनघोर युद्ध झालं. परंतु श्री गणेशजी परशुरामाचा प्रत्येक हल्ला मात्र निष्फळ करीत राहिले. आणि मग मात्र काय झालं, शेवटी क्रोधाने भरलेला परशुरामांनी शिवाकडून म्हणजेच शिवशंकराकडून मिळालेल्या परशुने मात्र गणपती बाप्पांवरती प्रहार केला. परंतु तो प्रहार मात्र गणपती बाप्पांकडून मात्र हुकला आणि तोच प्रहार मात्र गणपती बाप्पांच्या म्हणजे गजाननाच्या दातावरती येऊन मात्र तो परशु आदळला आणि तिथंच मात्र गणपती बाप्पांचा एक दात मात्र तुटला. तेव्हापासून मात्र गणपती बाप्पांना एकदंत असं म्हटलं जाऊ लागलं. अशी ही कथा आहे. जय श्री गणपती बाप्पा. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.